सोमवार 28 जुलै 2025. संत अल्फोन्सा स्मृती. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने लोकसमुदायांपुढे एक दाखला मांडला तो असा की, स्वर्गाचे राज्य मोहरीच्या दाण्यासारखे आहे. तो कोणा एका मनुष्याने घेऊन आपल्या शेतात लावला तर तो सर्व दाण्यांमध्ये लहान आहे, तरी वाढल्यावर भाज्यांपेक्षा मोठा होऊन त्याचे झाड होते की आकाशातील पाखरे येऊन त्याच्या फांद्यात वस्ती करतात. त्याने त्यांना आणखी एक दाखला सांगितला की, स्वर्गाचे राज्य खमीरासारखे आहे. ते एका स्त्रीने घेऊन तिने मापे पिठामध्ये लपवून ठेवले. त्याच्यामुळे शेवटी ते सर्व पीठ फुगून गेले. ह्या सर्व गोष्टी येशूने दाखल्यांनी लोकसमुदायांना सांगितल्या आणि दाखल्यावाचून तो त्यांच्याबरोबर काही बोलला नाही, ह्यासाठी की संदेष्ट्याच्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे, ते असे की, मी आपले तोंड उघडून दाखले देईन, जगाच्या स्थापनेपासून जे गुप्त ते प्रकट करीन. चिंतन. परमेश्वराच्या राज्याची संकल्पना मानवी दृष्टिकोनाच्या पलीकडची आहे. मानवी दृष्टिकोनातून राज्य म्हटले की सत्ता, शक्ती, वैभव अशा गोष्टी डोळ्यांसमोर येतात. मात्र देवराज्याची संकल्पना समजावून देताना प्रभू येशू ख्रिस्त मोहरीचा दाणा आणि खमीर या छोट्या आणि नगण्य वस्तूंचा वापर करतो. मोहरीचा दाणा हा सर्वात छोटा असला तरी तो वाढल्यानंतर त्याचे मोठे झाड होते व ते सर्वांना सामावून घेते. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे देवराज्य आहे. ते आपल्याला छोटे वाटते, पण ते असते फार मोठे आणि महत्त्वाचे. खमीराचे रूपक आपण जर बघितले तर त्याची किंमत ती काय, मात्र एखादी स्त्री पिठामध्ये त्याचे मिश्रण करते तेव्हा संपूर्ण पीठ फुगते. तसेच देवराज्य हे सामान्य असले तरी ते सर्वव्यापी, सर्व गुणसंपन्न व सर्वकाळ टिकणारे आहे. जगाच्या स्थापनेपासून ते आहे असे प्रभू आपल्याला शिकवत आहे.